तीन चार वर्षांपूर्वी मुकेश आणि पूजाने पळून जाऊन लग्न केलं होतं. त्या मुलीचे म्हणजे पूजाचे आई वडील आणि तिचा भाऊ त्यांच्या घरापासून काहीच अंतरावरती राहतात. मुकेशने पळून जाऊन प्रेमविवाह केला, आमची प्रतिष्ठा पाण्यात गेली वगैरे याचा राग पूजाच्या माहेरच्यांच्या डोक्यात होता आणि त्याच रागातनं पूजाच्या माहेरच्यांनी मुकेशची हत्या केली आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा ऑनर किलिंगच्या घटनेने हादरला. मुकेश शिरसाट हा जळगाव शहरातल्या पिंपराळा परिसरात राहतो आणि याच परिसरात राहणाऱ्या पूजाबरोबर त्याचा अफेअर होता. पण पूजाच्या घरच्यांचा या लग्नाला ठाम विरोध होता, कारण मुकेशची परिस्थिती बिकट होती, तो मजुरीचं काम करत होता, पण पूजाला त्याचा काही फरक पडणार नव्हता. पूजाने काही झालं तरी लग्न करायचंच असं ठरवलं होतं. सर्वांचा विरोध झुगारून शेवटी या दोघांनी चार फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी जळगावच्या उमाळा या गावात असलेल्या एका मंदिरात लग्न केलं आणि विशेष म्हणजे दोघेही एकाच समाजाचे होते. पण लग्नानंतर मुकेश आणि पूजाच्या दोन्ही कुटुंबात वैर निर्माण झालं होतं. इकडे पूजा आणि मुकेशचा संसार अगदी छान सुरू होता. या दरम्यान मुकेश आणि पूजाला एक मुलगाही झाला. पण या दोघांचा सुखी संसार हा पूजाच्या माहेरच्यांना बघवत नव्हता. त्यांच्या खोट्या इज्जतीला यामुळे तडा जात होता. बरोबर पाहता हे प्रकरण मिटल्यासारखं वाटत होतं, पण पूजाच्या माहेरची लोक वारंवार भांडणं काढत होती. बऱ्याचदा या दोन्ही कुटुंबातली भांडणं पोलिसांपर्यंत पोहोचली होती. दोन्ही कुटुंबातला वाद आहे, यामुळे पोलिसांनी समन्वयाने घेण्याचा सल्ला दोन्ही कुटुंबाला दिलेला. पण पूजाचं कुटुंबीय मुकेशचा बदला घेण्याची संधी शोधतच होतं. याची कुणकुणही मुकेशला लागली होती. तो कायम सावध असायचा. अशात अठरा जानेवारी रोजी पूजाच्या कुटुंबियांनी भांडणं काढली. ते मिटवण्यासाठी काहींनी प्रयत्नही केला, पण दुर्दैवाने पूजाच्या घरच्यांनी मुकेशला एकटं गाठलं. रविवारच्या दिवशी सकाळी दहा वाजता मुकेश काही सामान आणण्यासाठी रेशनच्या दुकानावरती जाण्यासाठी एकटाच घराबाहेर पडला होता आणि नेमकं त्याच वेळी पूजाचे काका सतीश केदार, तिचा भाऊ प्रकाश सोनवणे, तसंच त्यांच्याबरोबर सुरेश बनसोडे, बबलू बनसोडे, राहुल सोनवणे, पंकज सोनवणे, अश्विन सुरवाडे, विकी गांगले, बबल्या गांगले आणि इतर दोन अनोळखी तिथं आले. या सगळ्यांनी मुकेशला धमकी द्यायला सुरुवात केली. तू पूजासोबत पळून जाऊन लग्न केलं, यापूर्वी आम्ही तुला सोडून दिलं होतं, आत्ता मात्र तुझ्या परिवाराला संपवू. मुकेश त्यांना समजावून सांगत होता, पण सुडाने पेटलेले पूजाचं कुटुंबीय ऐकायला तयार नव्हतं. त्यांनी सोबत आणलेलं कोयते आणि चॉपर बाहेर काढलेत आणि मुकेशच्या मानेवर गंभीर वार केले. जीवाच्या आकांताने मुकेश ओरडत होता. त्याचा आरडा ओरडा ऐकून त्याचा भाऊ सोनू, त्याचे आई वडील तिथे धावत आले. त्यांनाही त्या आरोपींनी मारहाण करायला सुरुवात केली. मुकेशवर हल्ला केल्यानंतर पूजाकडे तिच्या घरच्यांनी मोर्चा वळवला.
त्यांनी तिच्यावरही हल्ला केला. ती गर्भवती आहे याचाही त्या आरोपींनी विचार केला नाही. सुदैवाने पूजाची नणंद तिथे आली, तिने पूजाला तिथनं दूर नेलं. याच दरम्यान मुकेशचे चुलते निळकंठ शिरसाट आणि त्यांची मुलं तक्रार करण्यासाठी रामानंद नगर पोलीस स्टेशनला जात होते, पण जात असताना त्यांनाही त्या आरोपींनी अडवलं, त्यांच्यावर हल्ला केला आणि पळून गेले. जखमींना कुटुंबियांनी तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पूजा या हल्ल्यातनं कशीबशी वाचली, पण पूजाचा पती मुकेशचा मृत्यू झाला, तर पीडित कुटुंबातील सात सदस्य जखमी झालेत. मुकेशच्या मृत्यूची बातमी समजता सर्वांना धक्का बसला. त्यावेळी मुकेशची आई उज्ज्वला यांना भोवळ येऊन त्या बेशुद्ध पडल्या. मुकेशच्या पश्चात त्याचे आई वडील, भाऊ, पत्नी पूजा आणि त्यांचा एक मुलगा आहे आणि त्यांचं एक अपत्य जे या जगात आणखी येणार आहे. या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आपली खोटी इब्रत वाचवण्यासाठी पूजाच्या माहेरच्या लोकांनी मुकेशचा जीव घेतला. या घटनेमुळं अवघं जळगावच नाही तर महाराष्ट्र हादरलाय. या घटनेची माहिती मिळताच जळगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रामानंद नगर पोलीस ठाण्यात पूजाच्या भावासहित सात जणांविरोधात गुन्हा दाखल केला. तात्काळ कारवाई करत सहा जणांना अटकही केली. हल्लेखोरांना फाशीची शिक्षा करण्याची मागणी मुकेशची पत्नी पूजाने केली आहे. घडलेल्या घटनेचे पडसाद उमटले गेले. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार आरोपींच्या घरांची जाळपोळ करण्याचाही प्रयत्न सोमवारी करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे, पण पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे ही घटना टळली. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करू असा इशारा मयत मुकेश शिरसाट याची पत्नी, त्याची आई, त्याची बहीण यांनी दिलाय. माझ्या पतीच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मी चार वर्षांपूर्वी प्रेम प्रकरणातनं लग्न केलं, चार वर्ष झालीत मी त्यांच्या घरी सुद्धा गेलेली नाहीये. ते माझ्या पतीला वारंवार टॉर्चर करत होते. मला दोन मुलं आहेत, आता ती मुलं कोणाकडे दाद मागणार आणि मी देखील कशी काय राहू? यांना जर मुलगी लागत होती तर माझा हिरा का हिरावून घेतला असं म्हणत पूजाने टाहो फोडलाय. ही दुर्दैवी घटना ज्या ठिकाणी घडली त्या गाढे चौकात मुकेशवर वार केल्यानंतर मोठ्या प्रमाणात रक्त पडलेलं, ते सुकलेलं रक्त आणि चारही बाजूंना पसरलेली स्मशान शांतता या घडलेल्या गुन्ह्याची साक्ष देत होती. आपल्या समाजात सामाजिक प्रतिष्ठा ही अनेक मुद्द्यांवरनं ठरवली जाते. ही सामाजिक प्रतिष्ठा प्रेम करणाऱ्या तरुण तरुणींवरती लादली जाते. जेव्हा मुलं किंवा मुली आपल्या गोत्राबाहेर, जाती धर्माबाहेर, वंशाबाहेर लग्न करतात म्हणून त्यांची हत्या करणं याला प्रतिशोध म्हटलं जातं. त्यातनं असे प्रकार घडत असतात. घटना जळगावची असो वा मागे घडून गेलेल्या संभाजीनगरची असो की मग साताऱ्याची असो, प्रत्येक वेळी याच खोट्या सामाजिक प्रतिष्ठेपायी दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तीच्या आनंदाचा बळी घेतला जातो. अशा रेकॉर्डवर असलेल्या केसची आकडेवारी जितकी कमी तितकी बाहेर न आलेल्या केसेसचा आकडा नेहमीच खूप जास्त असतो. त्यामुळे आपल्या खोट्या सामाजिक प्रतिष्ठा, धर्म, जात, वर्ग, लिंग या बंदिस्त चौकटीच्या बाहेर या.